नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आपण माता रमाईंना सर्वजण जाणतो, परंतु माता रमाईंच्या निधनानंतर बाबासाहेब एकटे पडले आणि त्यांची तब्येत सतत बिघडत राहिली. आजारपणाच्या कारणामुळे तब्येतीच्या देखभालीकरता डॉ बाबासाहेब आंबेडकरांना डॉ सविता कबीर यांच्याशी दुसरा विवाह करावा लागला. तशा सविता आंबेडकर काही कारणामुळे दुर्लक्षित राहिल्या. तर आपण सविता आंबेडकर यांच्याबद्दल जाणून घेऊयात. सविता आंबेडकर यांचा जन्म 27 जानेवारी 1909 रोजी मुंबईत एका मराठी सारस्वत ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे कुटुंब कबीरपंथी होते. त्यांचे माहेरचे नाव शारदा कबीर होते. त्यांचे घराणे रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यातील डोर्ले गावातील होते. त्यांचे वडील कृष्णराव कबीर इंडियन मेडिकल काउन्सिलचे रजिस्ट्रार होते. कृष्णरावांना 5 मुली व 3 मुले होती. या एकूण 8 मुलांपैकी 6 भावंडांचा विवाह आंतरजातीय झाला. त्यांच्या त्या काळातही पुरोगामी विचारांना माईसाहेबांना मोठा अभिमान वाटे. शारदा या विद्यार्थीदशेत अत्यंत हुशार होत्या. त्यांनी आपले शालेय शिक्षण पुण्यात घेतले व नंतर मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमधून डॉक्टरीसाठीची MBBS ही पदवी मिळवली. त्या महाविद्यालयाच्या वसतिगृहात असताना अभ्यास आणि आपण एवढीच त्यांची दिनचर्या होती. या वसतिगृहासमोरच असलेल्या मणिभवन येथे 14 ऑगस्ट 1931 रोजी बाबासाहेब आंबेडकरांची महात्मा गांधींशी मोठी खडाजंगी झाली होती. पण त्या भेटीसंबंधी त्यांना वसतिगृहात असूनही काहीच माहीत नव्हती. त्यांचे MDच्या परीक्षेचे पेपर्स अतिउत्तम गेले, पण ऐन प्रॅक्टिकल परीक्षेच्या वेळी त्यांना टायफॉईड, डिहायड्रेशन असे आजार झाले व त्यांचे MD होणे राहून गेले. याच काळात त्यांनी वैचारिक पुस्तकांचे वाचन केले. शारदा कबीर यांनी गुजरातमध्ये काही काळ चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून एका हॉस्पिटलमध्ये काम केले. नंतर त्या मुंबईत आल्या आणि निष्णात फिजिओथेरपिस्ट, नामवंत सल्लागार व तज्ज्ञ डॉक्टर अशा मालवणकरांबरोबर काम करू लागल्या. तेथे 1947 साली त्यांची रक्तदाबाच्या आणि मधुमेहाच्या विकाराने ग्रस्त असलेल्या डॉ बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली. त्यापूर्वी डॉ राव यांच्या घरी त्यांची भेट झाली होती.
डॉ. आंबेडकरांची पहिली पत्नी रमाबाई आंबेडकर यांचे 27 मे 1935 रोजी निधन झाले होते. त्यानंतर बाबासाहेबांनी प्रकृतीच्या कारणामुळे डॉक्टर असलेल्या शारदा कबीर यांच्याकडून वैद्यकीय सेवा घेतली. मुंबईच्या विलेपार्लेमध्ये राहणारे डॉ. एस. राव आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे घनिष्ठ संबंध होते. तसेच डॉ. शारदा कबीर या देखील डॉ. राव यांच्या घरी येत जात असत, कारण त्यांच्या मुली आणि शारदा मैत्रिणी होत्या. त्यांच्याच घरी 1947मध्ये शारदा कबीर आणि बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली भेट झाली. त्यावेळी राव यांनी त्या दोघींची एकमेकांशी ओळख करून दिली. आंबेडकर जेव्हा जेव्हा मुंबईला येत तेव्हा ते डॉ. मालवणकरांच्या कन्सल्टिंग रूमवर प्रकृतीच्या तपासणीसाठी जात. मालवणकरांनी आंबेडकरांना अनेक पथ्य आणि औषधांबाबत अनेक सूचना दिल्या होत्या. आंबेडकरांना या गोष्टी जमण्यासारख्या नसल्याने डॉ. कबीर यांनी एखादी नर्स ठेवा किंवा मी तुमच्याकडे काही दिवस राहून बाईंना सर्व समजावून सांगेन असा सल्ला दिला. डॉ. शारदा कबीर यांना तेव्हा रमाबाईंच्या निधनाबाबत माहिती नव्हती. पुढे बाबासाहेब आंबेडकर एकदा डॉ. मालवणकरांच्या कन्सल्टिंग रूमवर आले असताना डॉ. कबीर त्यांना पथ्यपाण्याबाबत सांगू लागल्या. अखेर त्यांना बाबासाहेब म्हणाले, अहो पण माझ्या घरात बाईमाणूस नाही. मी अगदी एकटा आहे. हे सर्व कोणाला सांगू? त्यावेळी डॉ. शारदा यांना आंबेडकरांच्या एकाकीपणाबाबत समजले. त्यानंतर दोघांची पुन्हा पुन्हा भेट होऊ लागली. डॉक्टर आणि पेशंट म्हणून डॉ. आंबेडकरांशी त्यांचे नातं घट्ट झालं होतं. त्यावेळी कोणी मला माझे बाबासाहेबांशी लग्न होईल असे सांगितले असते तर मी ते कधीही मान्य केले नसते, असे डॉ. माईसाहेब स्पष्टपणे कबूल करतात. मात्र त्यांच्या मनात बाबासाहेबांविषयी आत्यंतिक आदर आणि सहानुभूती होती. एकदा 1947च्या डिसेंबरमध्ये बाबासाहेब डॉ. मालवणकरांच्या कन्सल्टिंग रूमवर गेले असताना बाबासाहेबांना शारदा यांनी म्हणाले, चला मी तुम्हाला घरी सोडतो, मलाही राजगृहाला जायचे आहे. त्यापूर्वीही अनेकदा आंबेडकर आणि शारदा कबीर एकत्र बसून बोलायचे. अनेक विषयांवर त्यांची चर्चा व्हायच्या. या भेटींमुळे बाबासाहेबांबद्दल सविता आणि बरीच सखोल माहिती मिळाली होती.
त्यातून त्यांच्या मनातील आदर अधिकच वाढला होता. एक दिवस आंबेडकर डॉ सविता यांना म्हणाले, माझे सहकारी मला पुन्हा लग्न करण्याचा आग्रह करत आहेत. पण मला माझ्या आवडीची, योग्यतेची स्त्री मिळणे फार कठीण आहे. तरीही माझ्या कोट्यवधी बांधवांसाठी मला जगायलाच हवे. त्यामुळे माझी काळजी घ्यायला कोणीतरी असायला हवे. त्यामुळे माझ्यासाठी सुयोग्य स्त्रीचा शोध मी तुमच्यापासून सुरू करतो. अशा प्रकारे बाबासाहेबांनी त्यांच्या लग्नाची मागणी घातली. पण त्यावर तेव्हा काय उत्तर द्यायचे हे न समजल्याने डॉ कबीर गप्पच राहिल्या. त्यानंतर डॉ आंबेडकर दिल्लीला निघून गेले आणि शारदाही त्यांच्या कामात गुंतल्या. त्या दिवसाबाबतही त्या विसरून गेल्या. पण एक दिवस अचानक शारदा यांना एक पार्सल मिळाले. पार्सलसोबतच्या पत्रात बाबासाहेबांनी डॉ शारदा यांना मागणी घातली होती. पत्रात लिहिले होते, अर्थात तू तयार असशील तरच, तरी तू विचार करून मला कळव. तुझ्या आणि माझ्या वयातील फरक आणि माझ्या प्रकृती या कारणांनी तू मला नकार दिलास तरी मला बिलकुल दुःख होणार नाही. पत्र वाचल्यानंतर मात्र डॉ सविता यांना बाबासाहेबांच्या मनातील भावना समजल्या. त्या बाबासाहेबांच्या मोठेपणाने दिपून गेल्या. त्यांच्याबाबत आदर असला तरी त्यांची जीवनसाथी होण्याचा विचार त्यांच्या मनात नक्कीच नव्हता. त्यामुळे या विषयावर त्यांच्या मनात बराच खल झाला. एवढ्या मोठ्या महापुरुषाला नकार कसा द्यायचा आणि होकार तरी कसा द्यायचा असे द्वंद्व त्यांच्या मनात सुरू होते. अखेर डॉ मालवणकरांचा सल्ला घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. दुसऱ्याच दिवशी डॉ सविता डॉ मालवणकरांशी या विषयावर बोलण्यासाठी गेल्या. धैर्य एकवटून त्यांनी मालवणकरांना बाबासाहेबांनी लिहिलेले ते पत्र दाखवले. त्यावर क्षणभर विचार करत मालवणकर म्हणाले, डॉ आंबेडकरांनी प्रस्ताव ठेवला आहे. त्यांनी काही जबरदस्ती केलेली नाही. त्यामुळे सर्व गोष्टींचा शांतपणे विचार करा आणि योग्य काय तो निर्णय तुम्हीच घ्या. डॉ मालवणकरांच्या सल्ल्यानंतर डॉ सविता अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेत घरी आल्या. त्यांनी त्या मोठ्या भावांना विश्वासात घेऊन काय करावे असे विचारले. त्यांना मोठा भाऊ म्हणाला, म्हणजे तू भारताची कायदेमंत्री होणार. अजिबात नकार देऊ नकोस. एक भाऊ तर त्यांना चिडवू लागला, डॉ आंबेडकरांचे अनुयायी आंबेडकरांवर जीवापाड प्रेम करतात. ही डॉक्टरीणबाई नकार देत आहे हे कळलं तर तुझी खैर नाही, असे तो गमतीत बोलला. अखेर रात्रभर विचार करून डॉ सविता यांनीही होकारच द्यायचा निर्णय घेतला. त्यामागे दोन कारणं होते.
एकतर डॉक्टर असल्याने त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणे व सेवा करण्यासाठी त्या प्रवृत्त झाल्या आणि शिवाय त्यांच्या भावांनाही होकार दिलेला होता. एवढ्या मोठ्या माणसाला त्यांना नकार देताच आला नाही. त्यांनी पत्र लिहून आंबेडकरांना होकार कळवला. कोणत्याही परिस्थितीत आंबेडकरांची प्रकृती सुधरवायची म्हणजे त्यांना देशाची राज्यघटना लिहिण्याचे ऐतिहासिक काम करता येईल असे त्यांनी ठरवले होते. डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि डॉ शारदा कबीर यांच्या लग्नासाठी 15 एप्रिल 1948 ही तारीख ठरली. दिल्लीला विवाह उरकणार होता. त्यानंतर मधल्या काळात बाबासाहेब आणि सविता यांच्या बराच पत्रव्यवहार झाला. त्यातून त्यांचे नाते अधिकच खुलत गेले. बाबासाहेबांनी विवाहासाठी डॉ. मालवणकरांसह अगदी मोजक्या लोकांना आमंत्रित केले होते. कारण तेव्हा देशात दंगली, तणावाचे वातावरण होते. यावेळी डॉ बाबासाहेब आंबेडकर दिल्लीच्या 1 हार्डिंग्ज एव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत होते. 15 एप्रिलला विमानतळावरून डॉ शारदा कुटुंबीयांसह बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेल्या. बंगल्यावर जाताच बाबासाहेबांनी सर्वांची विचारपूस केली. सर्वांची ओळख भेटीचा कार्यक्रमही झाला. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या श्री चित्रे यांच्या सूनबाई शारदा यांना आत घेऊन गेल्या. त्यांनी शारदा यांना साजशृंगार करण्यास मदत केली. रजिस्टर ऑफ मॅरेजचे अधिकारीही त्या ठिकाणी उपस्थित होते. मोजक्या आप्तेष्टांच्या उपस्थितीत डॉ बाबासाहेब आणि डॉ शारदा यांच्या वतीने त्यांचा भाऊ वसंत कबीर आणि कमलाकांत चित्रे यांनी तर डॉ बाबासाहेबांच्या वतीने नागपूरचे रावसाहेब मेश्राम यांच्यासह आणखी एकाने सही केली. 15 एप्रिल 1948 रोजी डॉ बाबासाहेब आंबेडकरांशी नोंदणी पद्धतीने विवाहबद्ध होऊन त्यांच्या शारदा कबीरच्या सविता आंबेडकर झाल्या. लग्नानंतर त्यांचे नाव शारदाचे सविता झाले. परंतु बाबासाहेब आंबेडकर त्यांना शारू असेच म्हणत असत. अशोक विजयादशमीला सम्राट अशोकांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला होता. तो दिवस 14 ऑक्टोबर 1956 रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे बाबासाहेबांसोबत सविता आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारला. म्यानमारचे भिक्खू महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून डॉ बाबासाहेब व सौ. डॉ. सविता आंबेडकर यांनी त्रिशरण व पंचशील ग्रहण करून सर्वप्रथम धम्मदीक्षा घेतली आणि त्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः आपल्या 5 लाख अनुयायांना त्रिशरण, पंचशील आणि 22 प्रतिज्ञा देऊन बौद्ध धम्माची दीक्षा दिली.
हे शपथग्रहण सकाळी 9 वाजता झाले. माईसाहेब या धर्मांतर आंदोलनातील बौद्ध धम्म स्वीकारणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या the Buddha and his Dhamma किंवा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेत डॉ. बाबासाहेबांनी त्यांना 8 वर्ष अधिक जगविण्याचे श्रेय डॉ. सविता आंबेडकरांना दिले होते. हे पुस्तक बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीने प्रसिद्ध केले. ती प्रस्तावना जर छापली असती तर दलित चळवळ डॉ. सविता आंबेडकरांच्या हातात गेली असती असे दलित नेत्यांना वाटले. त्यामुळे ती प्रस्तावना पुस्तकातून गाळण्यात आली, असे रावसाहेब कसबे यांचे म्हणणे त्यांनी त्यांच्या भक्ती आणि धम्म या पुस्तकात मांडले आहे. डॉ. माईसाहेब आंबेडकर यांचे दीर्घ आजाराने मुंबईच्या जे. जे. रुग्णालयात 19 मे 2003 रोजी वयाच्या 94व्या वर्षी निधन झाले. तत्कालीन पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी दुःख व्यक्त करताना म्हणाले की, माई आंबेडकर या बाबासाहेबांच्या स्फूर्तीचा स्रोत होत्या. त्या स्वतःच एक मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या. प्रेसिडेंट डॉ. APJ Abdul Kalam म्हणाले, सुश्री आंबेडकर समर्पण आणि त्यागाच्या गुणांचे प्रतीक आहेत आणि दिवंगत बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने असताना पददलितांच्या उन्नतीसाठी काम करू शकल्या. पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी म्हणाले की, त्यांच्या मृत्यूमुळे एक पोकळी निर्माण झाली आहे, जी भरणे कठीण होईल. आपल्या देशाची राज्यघटना तयार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या बाबासाहेबांसारख्या दिग्गज व्यक्तिमत्वामुळे सविताजी प्रेरणा देणारे प्रमुख स्रोत होते. जर्मनीतील बर्लिन येथील एका संदेशात ते म्हणाले, ती स्वतःच्या अधिकारात एक महान सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि समाजातील दुर्बल घटकांच्या उन्नतीच्या कार्यासाठी समर्पित राहिल्या. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी म्हणाल्या की, सुश्री आंबेडकर यांच्या निधनाबद्दल जाणून मला दुःख झाले आहे. अशा या सवितामाई आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. असाच एक नवीन विषय घेऊन लवकरच भेटूया. नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.